नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दोन किलो चिलापी माशाचा चवदार आणि कुरकुरीत असा फिश फ्राय. तर तो कुरकुरीत कसा करायचा यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं दोन किलो चिलापी मासे दोन ते तीन वेळा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सुरुवातीला हे मासे आपल्याला मॅरिनेट करायचे. सगळ्यात अगोदर यावर एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यासाठी यामध्ये एक अख्खं लिंबू पिळून घेऊयात. बघा, संपूर्ण लिंबाचा रस यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर साधारणपणे अर्धा चमचा मीठ यावर आपण टाकून घेऊयात. त्याचबरोबर दोन ते अडीच चमचे लाल मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्याप्रमाणे मिरची पावडर तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकूयात आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणा पावडर यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये दोन चमचे आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी आणि सर्वात शेवटी एक चमचाभर तेल यामध्ये टाकायचे आहे. म्हणजे हे सर्व मसाले आपल्या माशांना अगदी छान असे बाइंडिंग होतील. तर बघा, आता हे सगळे मसाले आपल्याला या माशांना व्यवस्थित असे चोळून घ्यायचे, म्हणजे ते सगळ्या माशांना अगदी व्यवस्थित एकसारखे लागतील आणि आपले मासे चवीला अगदी चवदार तयार होतील. तर बघा, याप्रमाणे सर्व माशांना अगदी एकसारखा असा मसाला लावून झालेला आहे. आता हे असंच बाजूला ठेवूयात आणि आता एका प्लेटमध्ये अर्धा कप बारीक रवा घेतलाय आणि त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकायचे. याचं माशाच्या वरती एक चांगलं आवरण तयार होणार आहे आणि ते चविष्ट तयार व्हावं यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि अर्धा चमचा मिरची पावडर टाकली आणि ती अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेले मासे जे आहेत ते यामध्ये एक एक करून आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचे. बघा, एका माशाच्या तुकड्याला व्यवस्थित असा रवा लावून घेतलाय. अशा प्रकारे अगदी चार ते पाच तुकडे आपण यामध्ये कोट करून ठेवूयात. सगळे मासे एकदम न करता फक्त चार पाच पीस यामध्ये टाकलेले आहेत आणि त्याला व्यवस्थित रवा लावून घेतलाय आणि ते तळण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकलं. तेल थोडंसं गरम झालं की हे मासे तळण्यासाठी यामध्ये आपण सोडून घेऊयात. बघा, याप्रमाणे चार ते पाच पीस यामध्ये टाकलेले आहेत. अगदी दोन तीन मिनिटे गॅसच्या मोठ्या फ्लेमवरच एका बाजूने हे मासे चांगले कुरकुरीत करून घ्यायचे आणि दोन ते तीन मिनिटानंतर हे याप्रमाणे पलटी करून घेऊयात.
बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण फिश फ्राय करतो त्यावेळेस तो अगदी कुरकुरीत आणि चवदार असा तयार होतो. एक ते दोन वेळा हे पलटी करून आपल्याला चांगले असे तळून घ्यायचेत. तर बघा, एक ते दोन वेळा पलटी करत आपला हा मासा अगदी कुरकुरीत असा तळून झालाय. तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि उरलेले सगळे मासे याप्रमाणेच तळून घेऊयात. बघा, हे मासे बटर पेपरवर ठेवून घेतल्यामुळे यातलं एक्स्ट्राचं तेल निघून गेले आणि मस्त कुरकुरीत आणि चवदार असा आपला चिलापी माशाचा फिश फ्राय इथं तयार झालाय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.